नमस्कार फ्रेंड, मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त, आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी एक नवीन चॅनल काढला आहे, Atul Gaikwad Vlog चोवीस असं या चॅनलचं नाव आहे. तर मित्रांनो, हा माझा दुसरा चॅनल आहे. तर जसं मला पहिल्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट केला, तसाच ह्या पण चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करावा, सगळ्यांनी सबस्क्राईब करावं असं मला वाटतं. मी प्रत्येक वेळी वेगळे वेगळे व्हिडिओ टाकत असतो, कॉमेडी व्हिडिओ टाकत असतो. आम्ही नवरा बायको दोघं पण व्हिडिओ बनवतो आणि खूप सुंदर पद्धतीने व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो, तुमचं करमणूक करायचा प्रयत्न करतो. तर माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे, आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा आणि पाठीमागं तुम्हाला दाखवतो एवढा जबरदस्त सीन दिसतोय तुम्हाला. मी माझ्या पाठीमागं दाखवतो हा सीन बघा तुम्ही, एकदम छान असा प्रकारचा सीन आहे.
परिवाराशी बोलणं होतं, नाही तर होत नाही.
तर मित्रांनो, निसर्गाचं रूप हे कधी काळी आणि कोणत्या वेळेस कधी बदलल आणि किती सुंदरपणानं दिसल सुंदर हे आपल्याला सांगता येत नाही, ते निसर्गाच्या हातात असतं. समोर तुम्हाला दृश्य दिसत असेल, मेंढपाळ आहेत. पाऊस थोड्याच वेळात कदाचित चालू होऊ शकतो, त्याच्यामुळं त्यांचीसुद्धा लगबग चालली आहे की आपण पटकन जर घरी जावं. त्यांचं घर म्हणजे काय असं कुठं बिल्डिंग नाही, फक्त त्यांचं घर म्हणजे असंच कुठल्या तरी शेतात मोकळ्या ठिकाणी राहण्यासाठी उभारलेलं त्यांनी.
तर मित्रांनो, असा सीन.
एक छोटासा असा निवारा असतो. पावसात खूप त्यांची फजिती होते.